बाप्पा मोरया रे, हे मोरया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamte Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपल्यावर आपल्या रामगडातले म्हणजे आमचे सगळे भावबंद आहेत. तर तुला काय वाटतं, आज आपलं विसर्जन आहे, तर काय म्हणायचं तुला?
काय नाही, आता 11 दिवस गणपतीची सर्वांनी सेवा केली आहे. हा जो क्षण आहे विसर्जनाचा तो खूप एकदम भावूक करणार आहे. आता काय बोलण्यासारखं नाही आहे. पुढच्या वर्षी आता गणपती बाप्पा कधी येतील ते सगळे वाट बघतात. चला आपण जाऊ दर्शनमध्ये.
तर मित्रांनो चला, आपण आज आपला हा विसर्जना सोहळा आपण आज बघणार आहोत. तर चलो, आपल्याबरोबर आहे काळी पैलवान आणि हनुमान हनुमान हनुमान, जय हनुमान.
बाय बाय.
तर मित्रांनो, आज आपल्या गणपती बाप्पाचा विसर्जन असा हे जवळजवळ 11 दिवस कसे गेले आपल्याला कळलेच नाही. आणि पूजेसाठी आलेले आहेत आपले भटजी काका आणि आता उत्तर पूजा चालू आहेत थोड्याच वेळात.
दीपदेवता गंधपुष्पं समर्पयामि. निरंजनाची पूजा करा.
तर आता आपली उत्तर पूजा झालेली असा आणि आता वेळ झालेली असा ती म्हणजे आता आरतीची. तर आता आपण आरती करून घेऊया. सुंदर उठ शेंदुराची, उठ शेंदुराची, कंठे जळके माळ, कंठे जळके माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माळ, दर्शन मात्रे माळ, कामना पूर्ती, गणपती बाळा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती, चंदनाची मूर्ती, शोभतो बरा, शोभतो बरा. कामना पुरते.
सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी देव माझा पडावा. शिव नको गुण म्हणता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
अशा प्रकारे अशी आरती संपन्न झालेली आहे. हे फॅन बंद करे.
एक एक घाई करू, घाई करू नका. सबको मिलेगा, सबको मिलेगा.
देवा गणपती गजानन बाबा, ठेवलेल्या मान्य करून घे.
होय महाराजा.
तसंच आपलं सालाबादप्रमाणे हे कामतेकर स्वकुटुंब स्वपरिवार लेकरा बाळांनी तुझी आपली एवढी आपली सेवा केलेली असा ती आपली मान्य करून घे. काय प्रत्येकाच्या काय कोणत्या घरादारात किडा पिडा असतात, कोणती नोकरी धंद्यात काय आपलं अडथळे येत असेल, तसंच शिक्षणात कोणते अडथळे येत असेल ते आपले चांगल्या प्रकारे त्यांना मोकळे करून दे. आणि अशीच आपली वर्षानुवर्ष तुझी आपली सेवा करून घे आणि आनंदी आनंद सगळ्यांना सुखचंदन संभाळ करे.
होय महाराजा. मोरया. मोरया. लवकर या.
आपल्या आपल्या मनातल्या आपल्या आपण सांगा प्रत्येक.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
भाई भाई भाई, काका काका इकडे, काका ये भाई इकडे.
बोले गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती.
जरा व्यवस्थित.
घे. गणपती बाप्पा. वा वा.
बघ, सोडला.
चला रे.
आता काय?
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती
मोरया!
जय मराठी
विजय असो!
विजय असो!
विजय असो!
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया!
राजाचा पुढच्या वर्षी
विजय असो!
लवकर या!
गणपती चालले जय पडेना गणपती बाप्पा
गावाला
मोरया!
हे मंगलमूर्ती
मोरया! रे बाप्पा मोरया रे, रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 मंगलमूर्ती
मोरया.
हे गणपती चालले गावाला, हे गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया! मोरया! गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया!
सारे माझ्या माहेरा, झुळू त्या पाखरा, सारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी, तिला लिंबलोण करा. आली गौराई अंगणी, तिला लिंबलोण करा. माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. माझं माहेर सावली, उभी दारात माऊली, तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला, भावाजी भावाजी काटा काढ, भावाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. भावाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. पुण्याबाईला नवस केला, माझा कोंबडा मरून गेला, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. बाई दोडका.
जोरात. ओय.
माझ्या आईची फुगडी घालते शिल्पा. काकडी बाई काकडी, कवळी कवळी काकडी. वराडी पदराचं सुकल्या कुपाला घागरी, सुकल्या कुपाला घागरी. मामाने दिले मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. एक सो सो दोन सो सो, एक सो सो दोन सो सो. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साडी नेसू. एक ताईचा. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
आज आपल्या रामगड बाजारपेठेत सर्व मंडळ आपल्या विसर्जनाच्या तयारीला लागलेले आहेत.
आता आपल्या बाजारातील सर्व आपले गणपती बाप्पा आहेत ते आता चाललेले आहेत.
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशांच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, ठेवा तो जीवन आमचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया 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 रे माझा मोरया मोरया मोरया.
तर मित्रांनो आता सर्वांचे गणपती गेलेले आहेत आणि आमच्या कामतेकरांचा जो राजा ह्याचा आता आम्ही आता बाहेर काढलं आणि आता आपण आपल्या ह्या व्हाळात जिकडे आपल्या ह्या गणपती बाप्पाचं विसर्जन होतं थंय आता आपण सर्वजण चाललो. तर चला सर्वजण पुढे सुद्धा गेलेले आहेत, आता आपण आपला गणपती बाप्पा घेऊन जाऊया. तर चलो.
मोरया. चैन पडेना आम्हाला कामतेकरांच्या राजाचा. 1 2 3 4 गणपती बाप्पा.
मोरया. अरे गणपती बाप्पा
उंदीर मामा की
जय.
पुढच्या वर्षी
हो काय
गेले गणपती बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
चैन पडे ना आम्हाला. तर मित्रांनो, ह्यो आमच्या रामगड बाजारपेठेतील व्हाळ असा आणि या व्हाळात आता सर्वजण आपले जे रामगडातले जेवढे गणपती आता बाकी आहेत बाजारपेठेतले, हे सर्वजण आता इथे लाईनीत लावलेले असतात आणि त्याच्यानंतर यांची यथाशक्ती सार्वजनिक अशी इकडे आरती होते आणि त्याच्यानंतर ह्या बाप्पाचं विसर्जन होतं. आता चलो.
मेरा मन रमता.
केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती जय जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा नाम घ्याता अरे संस्कृती व्याता संस्कृती व्याता अगाध तव चरणी मार्ग दाविसी अनाथा भाविसी अनाथा आरती साई बाबा. या अक्कलकोट स्वामी बनशी शिर्डी साईनाथ होशी या गणेशपुरी तू वसशी जय जय आरती आनंद. वंदिला दोरो तारा वंदिला दोरो.
डमरू वाजे डमरू वाजे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, बाप्पा नाचे,
कैलास राणा शिवचंद्र मोळी बलिंद्र माता मुकुटी जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी
काय ना हात मारा.
गणपती बाप्पा
उपासनेला दृढ चालवावे, गुरुदेव संतासी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे.
गणपती बाप्पा.
भूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, आठवीता महापुण्य राशी.
आता मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाची आरती झाली आणि आपले गणपती बाप्पा आता आज जात आहेत. तर खूप अंतःकरण सर्वांचं भरून आलेलं आहे आणि तेवढंच आनंदसुद्धा आहे. तर मित्रांनो, तर चला आपल्या ह्या गणपती बाप्पाचं विसर्जन आता होत आहे आणि सर्वजण आपापल्या गणपती बाप्पाचं एक मनोभावी एक प्रार्थनासुद्धा करतोय की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या आणि असाच आनंद, असाच उत्साह घेऊन या. मित्रांनो, खूप म्हणजे बोलता येत नाही. तर चला आपण ह्या गणपती बाप्पा आता आपल्या गावी चाललेले आहेत. चला.
लवकर या. खाण्यापिण्याचे
अरे पुढल्या वर्षी अरे गणपती गेले चैन पडेना.
थांब, दिसत नाही, थांब. अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे. अरे गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा, ए गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा,
परत एकदा मागे.
गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, आता गणपती बाप्पाचं विसर्जन करून सर्वजण आता परत येतात. तर मित्रांनो, सर्वजण भावूक होत तेवढे आनंदीसुद्धा. तर मित्रांनो, ह्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं सर्वजण एकत्र येतात आणि तुम्ही तर म्हणूनच या कोकणातले गणेशोत्सवाक एक वेगळाच असा एक महत्त्व. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असाल तर नक्की ह्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.